हम्म? खरं खरं बोलायचं. कुठं टाकलंस पाणी तू सगळं? मागं सर, हात बांध, उभा राहा, हात बांधून. हा, खरं सांग, पाणी कुणी सांडलं? हा, ढबलो कुठला? कुणी सांडलं पाणी? सगळंच सगळं सांडलं पाणी. आता रुसाय काय झालं? काय? हा, आणि कुत्रं कुठं सोडलंय? कुणी सोडून दिलं? हा, खरं खरं सांग दादा, आणखी तू कुणी सोडलंय? जाऊन बाहेर पाऊस आहे का बघून पळ, बघूनी जा, पटकशिरी जा. हा, पळत जा आणि मला सांगायला ये.